नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
महानैवेद्य आरती आणि महाप्रसादाने दत्त जयंतीची सांगता. बँक कॉलनीतील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. वसमत येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सप्ताहभर 8 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम घेत दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मागील 25 वर्षापासून दत्त जयंती उत्सवाची परंपरा अखंड सुरू आहे. कार्यक्रमाला 5000च्या वर महिला भाविकांची उपस्थिती होती. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराज सेवा केंद्रात गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात तब्बल 201 महिला भाविकांची सहभाग होता. तसेच या कालावधीत 24 तास अखंड प्रहर सेवा देण्यात आली. यज्ञ विभागातही वेगवेगळ्या सेवा देण्यात आल्या. माध्यान्ह काळात रविवारी दत्त जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी दत्त जयंतीची सांगता महानैवेद्य व महाप्रसादाने करण्यात आली. याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. विशेष म्हणजे महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती.
माता की जय, सनातन हिंदू धर्म की जय, गो माता की जय, भारत.
वर्षापासून हा सप्ताह इथे अव्याहतपणे सुरू आहे आणि हा सप्ताह कालावधी 8 दिवसांचा असतो. निमित्ताने दरबारामध्ये जे आयोजन केलं होतं त्यामध्ये विविध प्रकारच्या सेवा इथे घेतल्या जातात सप्ताह कालावधीमध्ये. त्यामधली महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण सेवा. या विभागामध्ये यावेळेला 201 सेवेकरांची उपस्थिती होती. तसेच दरबारामध्ये 24 तास अखंड प्रहर सेवा म्हणजे त्यामध्ये अखंड महाराजांचं नाम, वीणावादन आणि पोथी सुरू असते. ही महत्त्वाची सेवा दरबारामध्ये अखंडपणे चालू असते. तसेच यज्ञ विभागामध्ये सुद्धा वेगवेगळ्या सेवा घेतल्या जातात. त्यानिमित्त या सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही काल माध्यान्हकाळी श्री दत्त जन्म उत्सव साजरा केला. त्या सोहळ्याला सुद्धा जवळपास 5 ते 6 हजार भाविकांची उपस्थिती होती. त्या उपस्थितीमध्ये हा सोहळा खूप छान प्रकारे पार पाडला आणि त्याची सांगता म्हणजे दत्त जयंती सप्ताहाची सांगता म्हणजे महानैवेद्य आरती आणि महाप्रसादाने आज आम्ही साजरी केली. त्यामध्ये सुद्धा भाविकांची आज जवळजवळ 10 ते 15 हजार भाविकांनी आज महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि त्यामध्ये आमची त्यातून हेच आम्हाला सांगायचं आहे की आमची सेवेकरांची संख्या लक्षणीय वाढ होत आहे आणि दिवस दिवस त्यामध्ये भर पडत आहे. त्यामुळे आम्हाला खूप समाधान आहे त्या गोष्टीचे आणि महाराज अशीच आमच्याकडून सर्वांकडून सेवा करून घेऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. मी सर्व सेवेकरांच्या वतीने मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते की आमच्याकडून अशा सेवा वरच्यावर भरपूर प्रमाणात करून घ्याव्यात आणि सर्वांना महाराजांची कृपा आशीर्वाद मिळावेत. श्री स्वामी समर्थ.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.